नमस्कार, Varsha's Kitchen Marathi तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर काय असतं ना, बऱ्याच वेळा पार्लेजी बिस्किट आपण घरात असतात आणि मुलं त्यातील असे एक दोन बिस्किट खातात आणि असेच ते पडलेले असतात, नंतर ते नरम होतात आणि आपण ते टाकून देतो. पण असे नरम झालेले बिस्किटे टाकून न देता आज आपण त्यापासून मस्त असा चवदार पदार्थ बनवणार आहोत आणि आपले बिस्किटसुद्धा वाया जाणार नाही. तर चला कसं बनवलं ते बघूया. तर इथे मी फोडलेली पाकिटे घेतलेली आणि परत इथे एक पॅकेट मी सगळे बिस्किटं एका बॉलमध्ये टाकून घेते. आता यामध्ये आपल्याला दूध घालायचं आहे. तर दूध इथे आपल्याला गरमच घालायचं आहे, कारण असं गरम दूध घातल्याने बिस्किटे ही आपले लगेच विरघळले जातात. तुम्ही थंडसुद्धा दूध घालू शकतात, पण मग बिस्किटं विरघळायला थोडा वेळ लागतो. ते इथे मी दूध घालून घेतलं, छान इथे बिस्किटं स्मॅश करून घेतली आणि मग मस्त इथे आपली मऊसूत पेस्ट इथे तयार झालेली आहे. अशा पद्धतीने ही पेस्ट इथे आपल्याला बनवून घ्यायची आहे. आता आपण पुढची तयारी करूया. ते इथे मी गॅस गॅसवरती पॅन ठेवलेला आहे. आता पॅनवरती मी थोडंसं तूप घालते. ते इथे मी अर्धा कप तूप घेतलेलं, पण आपण सर्व तूप घालणार नाहीत. इथे मी सुरुवातीला थोडंसं तूप घातलेलं. आता इथे मी बदामचे काही काप कट करून घेतलेले, असे जाडसरच इथे कट करून घेतलेले ते घातले आणि काजूसुद्धा मी इथे थोडेसे जाडच कट करून घेतलेले. आता काजू बदाम इथे आपल्याला हलकेसे छान असे तुपात परतून घ्यायचे. काजू बदाम परतून झाल्यावर मी ते एका साईडला काढून घेतलेले आणि त्याच पॅनमध्ये मी परत थोडंसं तूप घातलेलं आणि जी पेस्ट आपण बनवून घेतलेली ती आपल्याला छान अशी तुपात परतून घ्यायची आहे. हे मिश्रण आपल्याला सारखं असं ढवळत ठेवायचं आहे, म्हणजे एकसारखं ते संपूर्ण तुपात छान असं मिक्स होईल. एक गॅस इथे आपल्याला कमी ते मध्यम आचेवरतीच ठेवायचा आहे आणि मध्यम आचेवरतीच हे आपल्याला मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता एकसारखं मिश्रण मिक्स केल्याने इथे खूप छान असं या मिश्रणामध्ये मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये दोन चम्मच मी डेसिकेटेड कोकोनट घालतीये. हे ऑप्शनल आहे, नाही घातलं तरीही चालेल, पण जर असेल तर नक्की घाला. याने आपल्या हलव्याला छान अशी चव येते, चवीला भन्नाट लागतो, अजिबात वाटत नाही हा आपण पार्ले बिस्किटपासून बनवलेला आहे. एकदा अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. त्यानंतर गोडसाठी मी इथे एक कप गूळ घेतलेला आहे. गूळ इथे कट करून घेतलेला तो घालायचा आहे. तुम्ही या ठिकाणी साखर घातली तरीही चालेल, पण गूळ घातल्याने याला खूप छान अशी चव येते. आता इथे आपलं मिश्रण गरम असल्यामुळे गूळ हा लगेच विरघळतो. अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये छान असा गूळ विरघळून झालेला आहे. तुम्ही बघू शकता मस्त सॉफ्ट इथे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता यामध्ये मी थोडीशी वेलची पूड घालतीये आणि जे काजू बदाम आपण परतून घेतले होते ते आपण यामध्ये घालूया. परत मी हे मस्त असं मिक्स करून घेते आहे. छान असा मौसूद इथे आपला हलवा तयार झालेला आहे. चवीला सुद्धा हा हलवा खूप छान लागते. तर तुम्ही बघू शकता मस्त इथे चवदार आपला पार्ले बिस्किटचा हलवा तयार झालेला आहे. हा हलवा बघून तुम्ही कधीच पार्ले बिस्किट टाकून देणार नाही. तुम्ही हा नाश्त्याला सुद्धा बनवू शकता किंवा मग मुलांना सुद्धा एकदा बनवून बघा, त्यांना नक्कीच आवडेल. तर तुम्ही बघू शकता हातावर आपण चेक करूया किती सॉफ्ट मौसूद अगदी तोंडात टाकताच विरघळणारा इथे आपला हलवा तयार होतो. तर अशा पद्धतीने तुम्ही एकदा बिस्किटचा हलवा नक्की करून बघा आणि घरात नाश्त्याला सुद्धा हा एक उत्तम पर्याय आहे. घरात कोणीच म्हणणार नाही हा आपण पार्ले बिस्किटपासून बनेल बनवलेला आहे. बऱ्याच वेळा अशी पार्ले बिस्किटं पडलेली असतात, आपण जर टाकून द्यायचं म्हटलं तर आपल्या जीवावर येतं, नकोसं वाटतं. पण त्याच बिस्किटापासून जर तुम्ही असा हलवा बनवला तर नक्कीच घरात सगळेच आवडीने खातील. जर तुम्हाला हलवा बनवायचा नसेल तर तुम्ही त्यापासून अशी बर्फीसुद्धा बनवू शकता. तर त्यासाठी मी इथे एक डबा घेतलेला आहे. तुम्ही कुठलाही घरातील जो असेल तो डबा घेतला तरी चालेल. त्यामध्ये मी बटर पेपर घातलेला आहे. नंतर आपल्याला यामध्ये थोडंसं असं तूप लावायचं. तूप छान संपूर्ण बाजूला आपल्याला ग्रीस करून घ्यायचं आणि जो हलवा आपण बनवून घेतलेला आहे तो आपण आता या डब्यामध्ये घालूया. तर यातील मी अर्धाच हलवा एका डब्यामध्ये काढून घेते आणि संपूर्ण डब्यामध्ये हा हलवा आपल्याला मस्त असा स-, स्प्रेड करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने एका स्पॅच्युलाच्या सहाय्याने स्प्रेड करून घेतलेला. आता हे आपल्याला एक घंटा असंच गार होऊ द्यायला ठेवायचं आहे. एक घंटानंतर छान त्याची इथे मट-, मिठाई तयार होते. तर एक तास झालेला आहे. आता आपण ही मिठाई कट करून घेऊया. तर मी एक प्लेट घेतलेली आहे. असा प्लेटवरती आपल्याला हा डबा डिमोल्ड करायचा आणि डिमोल्ड करून झाल्यावर जो बटर पेपर आपण लावलेला आहे तो आपण काढून घेऊया. तर इथे आपण मिठाई किंवा मग बर्फी कट करून घेऊया. तर सहज इथे किती मऊसूत मिठाई इथे आपली तयार होते. सहज ती कट केल्या जाते. तुम्हाला कट करताना दिसतच असेल किती मस्त इथे आपली पार्लेजी बिस्किटची मिठाई सुद्धा छान अशी तयार झालेली आहे. तर तुम्ही दोन्ही पदार्थापैकी काहीही बनवा, हलवा जरी बनवला तो सुद्धा खूप छान लागतो आणि जर अशी बर्फी जर बनवून ठेवली तर ही आरामात आठवडाभर फ्रीजमध्ये टिकते, अजिबात खराब होत नाही. कारण यामध्ये आपण कुठेच पाण्याचा वापर केलेला नाही आणि तुपात सुद्धा छान हे मिश्रण आपण भाजून घेतलंय, त्यामुळे ही आरामात आठवडाभर फ्रीजमध्ये टिकते. आणि जेव्हाही मुलांना गोड काहीतरी खावंसं वाटलं तर तुम्ही नक्कीच अशी एक बर्फी त्यांना देऊ शकतात. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. लाईक शेअर करा आणि Varsha's Kitchen Marathi जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि साईडला असलेलं बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा. चला तर आजची किचन टिप बघूया. साखरेच्या डब्यात जर मुंग्या होत असतील तर डब्यामध्ये एक तेजपत्ताचं पान टाका, म्हणजे साखरेला मुंग्या लागणार नाही. तर चला भेटूया अशा एका छान रेसिपीमध्ये आणि किचन टिपमध्ये. तोपर्यंत बाय.